देशातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली सहा महिने कालावधीचे कोर्सेस प्लंबर इलेक्ट्रिशियन रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग वेल्डर अँड फॅब्रिकेशन चार महिने कालावधीचे कोर्सेस इलेक्ट्रो प्लंबर इलेक्ट्रो वेल्डर सोलर इलेक्ट्रिशियन आणि फॅब्रिकेशन तसेच दोन महिने कालावधीचे कोर्सेस कॉम्प्युटर हार्डवेअर अँड नेटवर्क मेंटेनन्स मोबाईल रिपेरिंग आणि सी सी टी व्ही इन्स्टॉलेशन अँड मेंटेन्स सर्वात सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस एकसष्ट नव्वद कोकणातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करा व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या अशी मागणी युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक व शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांकडे तहसीलदारांकडे निवेदन देत केले आहे पाहूयात जो गरम पाण्या लागतो तो नाही आहे आणि त्यामुळे तेरणी व्हावी आणि पेरणी उन्न झाल्यामुळे भाष्य दिवस काय फोडायचे खूप नीड होईल भाग आपला त्यावेळी आणि कोकणातल्या शेतकरी हा जवळजवळ पूर्णपणे भाष्य देवपती अवलंबून आहे तुम्हाला माहिती आहे त्यामुळे त्याचा उत्तर दिवाळ एक वर्षाचा भाग तो निर्वण ठेवतो आणि फक्त हळूहळू वर्षभर भात वापरतो त्या करतो आणि भाज्य त्या व्यवसाय या कोकणातल्या आणि सिंधुदुर्गातल्या शेतकऱ्यांचा आहे आणि त्याच्यावरतीच साधारण गजा आलेली आहे त्यामुळे त्याच्यावरती तुम्ही म्हणजे प्रशासन म्हणून तुम्ही एक विचार करणं खूप गरजेचं आहे की ह्यावेळी भातशेतीला नुकसान भरपाई द्यावी म्हणजे शेतीला ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मी तुमच्याकडे मागणी करणार ती कारण खरोखरच म्हणजे आत्तापर्यंतसुद्धा भातशेतीची पेरणी झालेली नाही असे खूप चिज कधी होणार त्याच्यानंतर तो भात कधी उगवणार किंवा त्याचं म्हणजे बरंच नुकसान भातशेतीच्या शेतकऱ्यांचं होणार त्यामुळे याच्यावर ओला दुष्काळ जाहीर केला तर तुम्ही त्याच्याबद्दल चांगल्या पद्धतीने त्यांना काहीतरी मुला सांभेल त्याच्यानंतर तुम्ही जर आताच ते आपत्ती व्यवस्थापना भेटत नाही पालकमंड कोण होते तुम्ही सगळे अधिकारी होता वरिष्ठ अधिकारी होता त्याच्यात काय याचा उल्लेख झाला का बाकी भेटत असेही होते ह्या ह्या विषयाबद्दल काय उल्लेख झाला हा विषय पण हा विषय झालं तीन दिवसापूर्वी बैठक झाली तीन चार दिवसापूर्वी बैठक झाली पंधरा तारीखपासून आपल्याकडे पाऊस पंधरा तारीख पासून आपल्याला हा मेजर विषय होताच की हात शेतीवरती आपत्ती व्यवस्थापना चालू आहे त्यामध्ये त्याचा एक आपत्ती असेल शेतीचा विषय असला पाहिजे होता सार्वजनिक बांधकाम पाहिजे होते की ह्या ह्या विषयावरती चर्चा झाली

ती पेरणी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने आता करावी लागेल आणि त्याच्यातनं बाद उत्पन्न नाही ती शंका आहे सगळ्यांच्या मनात शेतकरी जे आहे हे गावागावातले काही लोक आहेत त्यांच्या मनात खूप शंका आहे त्यामुळे त्यांच्या मनात शंका आहे त्यामुळे आम्ही इथे त्यांच्याबद्दल आलेलो आहे की ह्या भात भात शेती करणार प्रमुख व्यवसाय आहे शेतकऱ्यांचा आपल्या आणि तुम्ही मागच्या विषयात ई पीक पाहणी केलेली होती बरोबर ना आणि ई पीठ पाहणीमध्ये काही शेतकऱ्यांच्या नोंदी आहेत भात शेती काही शेतकऱ्यांचे राहिलेले पाणी आहेत आणि काही शेतकऱ्यांच्या आहेत पीक पाणीच्या नोंदणी ज्या आहेत त्या शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट करून काय एक अहवाल केला की बाबा ह्यावेळी पाणी नोंदणीची आहे त्या शेतकऱ्यांची काय हाल झालेले काय होणार आहे की नाही मावन ई पीक मध्ये काही शेतकऱ्यांची दोन पण राहिले ती दोन जणी लवकरात लवकर भेटी एका महत्त्वाच्या विषयावरती आम्ही राज्यावरती चर्चा केली त्यावेळी तुम्ही बघता की मे महिन्याच्या पंधरा तारीख पाऊस लागायला सुरुवात झालेला आहे आणि पाऊस लागल्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठा नुकसान म्हणजे भात शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान ना, या जिल्ह्यामध्ये नाही तर कोकणातल्या सगळ्या भागामध्ये होणार आहे कारण जी पेरणी करायची असते ती पेरणीच आतापर्यंत झालेली नाही त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्याने अजून भातशितीला हात पण लावलेला नाही नांगराला पण हात लावलेला नाही त्यामुळे ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा कोकण कोकणामध्ये एक ओलासुष्ट जाहीर व्हावा असं आम्ही एक निवेदन या ठिकाणी तहसीलदारांना दिलेलं आहे ओला दुष्काळ काय जाईल व्हावा याच्यावर सुद्धा आमची चर्चा तशी झालेली आहे कारण म्हणजे इंग्रज शेतकरी जो आहे तो ह्या शेतीवरती खूप अवलंबून आहे आणि भात शेती हा त्याचा प्रमुख व्यवसाय आहे आणि प्रमुख व्यवसाय असल्यामुळे ह्या भात शेतीवरती त्याचं कुटुंब अवलंबून आहे आणि ह्या दरवर्षी तो भात फेरतो आणि ते भात वर्षभर वापरतो पण वर्षभर आता ह्या पावसामुळे त्याला हे भात किंवा त्या असणारा भात त्याला वापरता येणार नाही असोनाच नुकसान त्यामुळे या शेतकऱ्यांचं झालेलं आहे त्यामुळे ह्या वर्षीच्या काळात त्याचं किती उत्पन्न घेता येईल बाकी होतं हे कोणालाही माहिती नाही शेतकऱ्यांच्या मनातसुद्धा ही क्षमता आहे त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांसाठी ओला दुसरा जाहीर करावा सरकारने आणि ती मागणी ही मागणी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवावी अशी आम्ही प्रशासनाकडे विनावणी केलेली आहे खरं म्हणजे यावेळी आपत्ती व्यवस्थापनाची बैठक झाली पालकमंत्र्यांनी तुम्ही बघत होता की चार पाच दिवसापूर्वी एक बैठक झाली त्यामध्ये हा विषय येणं खूप गरजेचा होता कारण हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे कोकणाच्या दृष्टीने किंवा सिंधुदर्गच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने होता पण ह्या आपत्ती व्यवस्थापनाच्या बैठकीमध्ये हा शेतकऱ्यांसाठी चुकताही चळवळ न दाखवता पालकमंत्र्यांनी हा विषय काढला नाही त्यांना माहिती होती की पक्षाला तुम्ही पाऊस सुरू झाला किंवा कदाचित त्यांना हा विषय दहा वर्ष ते दहा वर्ष त्यांना हा अनुभव होता ह्या ह्या पूर्ण जिल्ह्याचा ते आमदारांनी हे करत होते वाच आहे आणि पण पंधरा तारखेला पाऊस पडून सुद्धा शेतकऱ्यांवर अजिबात कळवा नसेल पालकमंत्र्यांना हा विषय आपत्ती व्यवस्थापन जाणार नाही हा खरं म्हणजे आपत्ती व्यवस्थापनामध्ये विषय घेऊन शेतकऱ्यांना नुकसान मारपाई ओला दुसरा जाहीर झाला पाहिजे होता अशी मागणी पालकमंत्र्यांनीच केली पाहिजे होती पण ती मागणी विरोधी पक्ष करतो आहे ही या संदुर्ग जिल्ह्याची लोकांचिका आहे त्यामुळे लवकरात लवकर या शेतकऱ्यांना न्याय मिळून द्यायचा असेल तर ओला दुसरा जाहीर दुमाग करावा ही पीक पाहणीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांची नोंदणी आहे सुद्धा ज्या नोंदणी झालेल्या नाहीत अशा शेतकऱ्यांनीसुद्धा आम्ही तसंना दिलेलं आहे की तुम्ही अशा शेतकऱ्यांसुद्धा कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याकडनं माहिती मागवा की पीक पाहणीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे किती नुकसान झालेलं आहे काय नुकसान झालेलं आहे की पाह प्रकांना मागणी द्या आणि ही पीक पाहणीमध्ये ज्या शेतकऱ्यांची नोंदणी नाही त्यांचीसुद्धा नोंदणी करून घ्या आणि त्यानंतर या सर्व शेतकऱ्यांची यादी